पंधरा दिवस पंधरा ते एक जवळजवळ वीस पंचवीस दिवस झालं ह्या खालच्या पुढाऱ्यांच्याकडे पाणी चालू असताना त्यावेळेस का त्यांना सुचलं नाही मोडनिंबचा वडा? आज आठ नंबरला पाणी चालू झाल्यावर त्यांना का सुचलं?
खालचे पुढारी कोण, म्हणजे नेमकं कोणते पुढारी?
नेमकं नेमकं काय आता जनतेला माहित नाही का कोण पुढारी आहे खालच्या ह्याच्यावर? खालच्या मोडनिंब वितरिकाला ह्या नऊ नंबरला कोण पुढारी आहेत? तिकडे पाणी किती दिवस झालं चालू आहे? जवळजवळ पंचवीस तीस दिवस झालं चालू आहे. त्यावेळेस त्यांना कळलं नाही का मोडनिंबचा वडा राहिलेला आहे? आजच कसं आठ नंबरला पाणी चालू केल्यावर कळलं ह्यांना की बाबा आमदार साहेबाला सांगायचं की मोडनिंबच्या वड्याला पाणी सोडा.
आता हे बरेच वर्षाचा अनुभव असताना देखील या अधिकाऱ्यांकडनं काही चुका झाल्या त्या इथून पुढे होणार नाहीत. आता त्याचा मला अनुभव देखील आज आता येतोय. इथून पुढच्या काळात कोणती चूक होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
आता शेवटचा प्रश्न आबा, मग आता हे मोडनिंब असेल, पडसाळी असेल किंवा जाधववाडी बैरागवाडी असेल, ह्या गावांना या वितरिकेद्वारे पाणी मिळणार आहे की नाही? सीना माढा सिंचन योजनेच्या उपविभागीय अधिकारी या ठिकाणी कार्यालयाला माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी आता भेट दिलेली आहे, अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केलेली आहे. आबा, खरं तर पडसाळीचा प्रश्न असेल, मोडनिंबचा प्रश्न असेल आणि जाधववाडी बैरागवाडी आठ नंबर वितरिकेचा प्रश्न असेल, पाळ्या इतरत्र सोडून दिलेल्या आहेत, परंतु या भागाला पाणी मिळाले नाही. शेतकऱ्यांचे प्रचंड रोष आहे. काय आता हे नेमकं अधिकाऱ्यांचं नियोजन चुकलंय? नेहमी अधिकारी कालवा समितीच्या ह्याच्यावरती ते ढकलून देतात. काय नेमकं कशामुळे झालं हे?
आता आम्ही त्यांच्या संदर्भात त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. गेल्या वर्षी ही योजना ऑक्टोबर ते जानेवारी चालली होती आणि यावर्षी मात्र ऑक्टोबर ते जानेवारी त्यांनी बंद ठेवलेली होती. आणि ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस ती योजना सहा जानेवारीपासून सुरू झाली आणि आता पाण्याच्या बाबतीमध्ये सोलापूरला पिण्यासाठी त्या ठिकाणी पाणी सोडल्यामुळं त्या फुटबॉलचे लेवल खाली गेल्यात. मग त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष आता त्या ठिकाणी भेटतोय आणि त्यांच्याशी चर्चा करतो आणि त्याच्या बाबतीत अजून आपल्याला अधिकीचं काय करता येतंय. आता अजून चार ते पाच दिवस फुटबॉलला पाणी पुरलं लागतं जी अशी सिच्युएशन असं त्यांनी सांगितलंय, परंतु तरी देखील याच्यात वेगळा काय तोडगा काढता येईल का? आणि यातून आता आपल्या इथं बघितलं तर उपळाईच्या खालच्या बाजूला वीस तलाव आहेत, त्या वीस मधले एकोणीस त्या ठिकाणी भरलेत, फक्त एक गोरेवाडी भरायचा राहिलाय. आता पडसाळीतला एक गायकवाड तलाव आहे, म्हणजे पाणी गेलं परंतु पूर्ण क्षमतेनं पोचू शकलं नाही पाण्याची. आता ही योजना तीस वर्षापूर्वी झाली, त्या पंधराशे एच पीच्या ज्या अकरा मोटर आहेत त्यातल्या नऊ चालू असतात आणि त्या पाणी उचलतात, तर त्याची एफिशियन्सी आता त्या ठिकाणी साठ टक्केच मोटर चालतात आणि मग साडेचारशे क्युसेक्स पेक्षा जास्त पाणी येणं अपेक्षित आहे आणि ते तीनशे तीनशे वीस येत असल्यामुळं त्याचा जो ड्रॉप आहे त्याच्यामुळं भरणं उरकत नाही. तर पुढच्या काळात तिसरी सुप्रमा झाल्यानंतर देखील त्याच्यावर आम्ही तोडगा काढू, पण आता आपल्याला ते पाणी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आता त्याच्यावर अजून तोडगा काढून तात्काळ त्या ठिकाणी आता आपल्याकडे फक्त जाधववाडी बैरागवाडी आणि मोडलिमचा वडा हे एक राहिलाय आणि पडसाळीतला एक भाग राहिलाय. आणि आता अतिरिक्त पाणी वरच्या बाजूला जे अतिरिक्त जाते त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने इथं थोडा त्रास होतोय, तर त्याचा बॅलन्स करून ते सगळ्यांनाच त्या ठिकाणी पाणी पोचेल असं आम्ही नियोजन करतोय. त्याच्यात जे जे शक्य आहे. आता योगायोगानं असं झालं की माझ्या निवडणुकीनंतर ही माझी पहिलीच टर्म आहे, त्यामुळं हा सगळा अभ्यास व्हायसाठी हा माझा त्या ठिकाणी आहे. तरी आम्ही तत्पर राहून त्या ठिकाणी सातत्याने त्यांचा साठ पाठपुरावा करतोय, संपर्क राहून आम्ही त्या ठिकाणी मार्ग काढू. पुढच्या काळात हे सगळे विषय येणाऱ्या काळात कधीही त्या अडचणी जे येतील असं होणार नाही याची काळजी घेऊ.
गेल्या वर्षी साठ टक्के धरण होतं, ह्या वर्षी आता एकशे दहा टक्क्यापर्यंत सुद्धा धरण गेलं. अधिकारी दिशाभूल करतायत लोकप्रतिनिधीची, नेमकं काय?
चुकीच्या ठिकाणी बसा.
आता मगाशी आपण चर्चा करताना ऐकलं की भेडमध्ये भरावामुळे पाणी पाझरून जात होतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी तक्रार केली, त्यामुळे खाली पाणी सोडता आलं नाही. नेमकं प्रकार काय, म्हणजे समन्वय अजूनही झालेला नाही असं वाटतंय?
एक तर महत्वाची गोष्ट आपण बघितलं, गेल्या वेळेस साठ टक्के धरण होतं आणि ऑक्टोबर ते जानेवारी ही योजना चालवली आणि यावर्षी मात्र धरण भरलेलं होतं, पाऊस चांगला झालेला होता, शेतकऱ्यांना त्या वेळेस जानेवारीपर्यंत पाण्याची आवश्यकता नव्हती, त्यामुळं मागणी नसल्यामुळे यांनी त्याचं नियोजन नीट केलं नसल्यामुळं त्या ठिकाणी ऑक्टोबर ते जानेवारी योजना बंद राहिली. मागच्या वेळेस ऑक्टोबर ते जानेवारी चालली आणि आता ऑक्टोबर ते जानेवारी बंद होती, त्यामुळे आता जानेवारी नंतर चालू झाली आणि मग त्यामुळे तेवढी कमांड त्या ठिकाणी आता अचानक उन्हाळा पण तीव्र झाला आणि पाण्याची लेवल खाली गेल्यामुळे त्याचा बॅलन्स करता आला नाही. आता हे बरेच वर्षाचा अनुभव असताना देखील या अधिकाऱ्यांकडनं काही चुका झाल्या त्या इथून पुढे होणार नाहीत. आता त्याचा मला अनुभव देखील आज आता येतोय, इथून पुढच्या काळात कोणती चूक होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
आता शेवटचा प्रश्न आबा, मग आता हे मोडनिंब असेल, पडसाळी असेल किंवा जाधववाडी बैरागवाडी असेल, ह्या गावांना या वितरकेद्वारे पाणी मिळणार आहे की नाही?
आज आता आम्ही त्या ठिकाणी त्या जिथून पंप हाऊस आहे तिथं आता लगेच आम्ही जातोय आणि तिथून तिथं काय उपाययोजना करून आता चार ते पाच दिवस चालेल अशी परिस्थिती आहे, तर ती अजून दहा बारा दिवस चालवून या शेवटच्या माणसापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सध्या तर माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी मोडनिंबचे उपविभागीय सीना माढा सिंचनच्या कार्यालयाला भेट दिली. सध्या मोडनिंब असेल, बैरागवाडी असेल, जाधववाडी असेल, पडसाळी असेल येथील शेतकऱ्यांनी वितरिकेमधून पाणी मिळावं म्हणून गेल्या आठवड्याभरात आंदोलन लावून धरलेलं होतं. अधिकाऱ्यांनी भेट देऊन ते आंदोलन सोडवण्यात यश मिळाले असलं तरी आता तरी सध्या पाणी सोडेल का नाही किंवा काय उपाययोजना करता येतील असं आमदार अभिजित आबा पाटील यांनी व्यक्त केले. सध्या तरी ते आता तिथल्या परिस्थिती पाहण्यासाठी निघालेले आहेत. निश्चितपणानं आता या ह्याच्यामध्ये पाळी शेतकऱ्यांना मिळणार आहे की नाही याची शाश्वती सध्या तरी दिसत नसली तरी प्रयत्न मात्र सुरू असल्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले.
उजनीतून सीना माढा सिंचन योजनेद्वारे पाणी बैरावाडी असेल जाधववाडीला मिळावं म्हणून गेल्या दोन तीन दिवसापूर्वी तुम्ही आंदोलन केलं होतं. अधिकाऱ्यांनी तुमच्यासोबत येऊन चर्चा केली, तोंडाला पाणी पुसलं का? पाणी अजून आलं नाही.
पाणी तर आलंच नाही, तर आमची दिशाभूल होऊन फसवणूक झाली. दिशाभूल झाली आणि फसवणूक झाली. आम्हाला सांगितलं तेरा तारखेला तुमच्यापाशी पाणी येईल आणि अजून काय पाणी आलेलं नाही. आणि तीच सांगते ती फोडा बी माग, आणि आम्ही त्यांचं सहकार्य थोडे नाही, आम्ही रात्रभर सगळ्या कॅनलला फिरवते ती, त्यांचा एक अधिकारी येत नाही. शेतकऱ्यांना सांगायचं फोडा तुम्हीच, आणि शेतकऱ्याची आमची भांडणं लागते ती, एवढंच ह्यांचं चालू आहे अधिकाऱ्याचं.
आम्हाला नाही म्हणते दिन मागे पडायला होते. आणि आता जर यांनी नाही पाणी सोडलं, नुसतं मुस्लिमच्या वाड्याला जर सोडलं तर आम्ही तीव्र उपोषण करणार आहोत.
मग आता काय नुकसान काय झाले? आता पाणी सोडलं नाही ह्या उन्हाळ्यात पाळीत तुम्हाला काय काय नुकसान झालं शेतातल्या पिकाचे?
म्हणजे सगळ्याच प्रकारचं ऊस, बाकीची पिकं पाक बारकाटून गेलेली अशी जळायच्या गाईला. आता जर या दोन तीन दिवसात नाही पाणी आलं तर परत पाणी सोडून बी उपयोग नाही.
पण आता सध्या धरणातली स्थिती जी आहे आता मायनस कडे वाटचाल सुरू झाली, मग कसं आलं?
नाही, आता जर यांनी मनावर घेतलं तर हाय या स्थितीला सुद्धा पाणी आमच्यापर्यंत पोहोचतोय, पोहोचून दोन चार दिवस टिकू सुद्धा शकतो.
नेते मंडळीने जर ह्या वाड्याला सोडा मोडनिंबच्या असं जर धरलं तर बैरागवाडी जाधववाडी पाण्यापासून वंचित राहणार. आठ नंबर पाणी हा आणि पहिल्यापासून वंचित आहे.
मोडनिंबच्या वाड्याला पण मग पाणी सोडलं नाही ना?
मोडनिंबच्या ते ह्याच्यातच नाही ना. मोडनिंबचं ही भाग म्हणजे त्यांच्या स्टेट मध्येच नाही, फक्त कॅनलला पहिल्यांदा प्राधान्य आहे. आणि जानेवारीतली पाळी जानेवारीतली पाळी नको म्हणत असताना आठ नंबरला ह्या सगळ्या नेते मंडळींनी खालच्यांचं ऐकून वरच्या कॅनलला आठ नंबरला पाणी सोडलं. आणि आता तुम्हाला म्हणते तुम्हाला पाळी दिलेली आहे, झालेली आहे तुमची पाळी, त्यामुळे तुम्हाला पाणी देता येत नाही असं नेते मंडळींचं म्हणणं आहे. आणि काही नेते मंडळींचं म्हणणं आहे की आरणच्या आणि मोडनिंबच्या वाडीतून पाणी सोडायचं, आठ नंबर कॅनलला वगळायचं, असं त्यांचं चाललेलं आहे.
अहो आठ नंबरला पाणी मुस्लिमच्या ह्या आठ नंबरच्या जी गळती आहे ना त्याच्यात सुद्धा मुस्लिमच्या वाड्याला पाणी येऊ शकतंय. गेल्या वर्षी आलतं पाणी आणि परवा जी चालू होतं पाणी त्यावेळेस सुद्धा पाणी चालू होतं. कालची जी पाणी सोडलं डिसेंबरला पाळी पाळी म्हणजे पाणी भरपूर सोडलं आम्हाला, त्याच्यामधनं आठ नंबर मधनच गळती झालेलं पाणी मुस्लिमच्या वाडा वाहत होतं, हे तुम्हालाच माहिती आहे, सगळ्याला माहिती आहे.
पंधरा दिवस पंधरा ते एक जो जो वीस पंचवीस दिवस झालं ह्या खालच्या पुढाऱ्यांच्याकडे पाणी चालू असताना त्यावेळेस का त्यांना सुचलं नाही मोडनिंबचा वाडा? आज आठ नंबरला पाणी चालू झाल्यावर त्यांना का सुचलं?
खालचे पुढारी कोण म्हणजे नेमकं कोणते पुढारी?
नेमकं काय आता जनतेला माहित नाही का कोण पुढारी आहे खालच्या ह्याच्यावर? खालच्या मोडनिंब व्यतिरेकाला ह्या नऊ नंबरला कोण पुढारी आहेत? तिकडे पाणी किती दिवस झालं चालू आहे? जवळजवळ पंचवीस तीस दिवस झालं चालू आहे. त्यावेळेस त्यांना कळलं नाही का मोडनिंबचा वाडा राहिलेला आहे? आजच कसं आठ नंबरला पाणी चालू केल्यावर कळलं ह्यांना की बाबा आमदार साहेबाला सांगायचं की मोडनिंबच्या वाड्याला पाणी सोडा.
म्हणजे खालच्या लेवलचे पुढारी पाण्यावरनं राजकारण करतील असं म्हणायचं.
हा, शंभर टक्के.
अन्याय होतोय काय जनतेवर, शेतकऱ्यांवर?
हा या परिस्थितीमध्ये हा असं पाणी जरी चालू ठेवलं काय
नाही नाही मी विचारलं अन्याय होतोय का?
अन्याय तर होतोयच, परंतु हा या परिस्थितीला जरी पाच सहा दिवस पाणी चालू ठेवलं आठ नंबरला तरी जाधववाडी, बैरागवाडी आणि जो काही आरणचा भाग काय
पूर्ण
कव्हर होऊ शकतोय ना.
आणि राहिला विषय मुरलीमचा, तर मुरलीमचा विषय असा आहे की कॅनल जर भरून राहिलं पाणी सगळं तुमचं पोचून तर वड्याला पाणी सोडायचं.
काय आणि राहिला राहिला विषय मोडलीमचा.
वड्याचं म्हणजे असं काय त्या व्यतिरिक्त असं वड्याला पाण्याचा काय विषय नाही. जाधववाडी ही भरून जर राहिलं पाणी तर टाइम सोडा म्हणावं वड्याला.
पावसाळ्यात पावसाळ्यात पाणी सोडल्यामुळं त्यावेळेस इकडं पाणी सगळ्या शेतकऱ्यांना होतं ना, पाठीमागं ऊस जात नव्हतं त्यावेळेस आठ नंबरला पाणी सोडलं गेलं. आणि आता ज्यावेळेस ऍक्च्युली पाण्याची परिस्थिती गरज आहे शेतकऱ्याला त्यावेळेस सोडलं पाहिजे ना.
आम्हाला गरज
ज्यावेळेस गरज नाही त्यावेळेस सोडून त्याचा काय फायदा आहे? त्यावेळेस पाठीमागून ते पाठीमागचा बी ऊस निघत नव्हता. आम्ही म्हणत नाही तिकडं सोडायला पाहिजे होतं, परंतु इकडं मोहर जास्त पाणी हे करायला पाहिजे होतं ना.
अहो कारखाना बंद झालं की योजना चालू ठेवायला पाहिजे लगेच. हे आमदार साहेबांचं बरोबर आहे.
काय?
सध्या तरी आता सीना माढा उपसा सिंचन योजनेतून शेतकऱ्यांना पाणी हवं आहे. ज्यावेळेस नको होतं त्यावेळेस सोडण्यात आला असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. नेत्यांवरती म्हणजे खालच्या नेत्यांवरती सुद्धा त्यांचा आरोप आहे, पाण्यावरून राजकारण होतंय असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता अशी परिस्थिती असली तरी सुद्धा आता ह्या शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे की नाही हे आगामी एक दोन दिवसात निश्चितपणानं समजेल. आता सध्या तरी माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी कार्यालयाला भेट दिली, पण राज पाण्यावरून राजकारण मोठं खेळलं जातंय असा देखील शेतकऱ्यांचा सध्या तरी आरोप आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूज साठी रमेश शिरसट, मोडणे.